घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता ऋषिकेश सुमित्राला शोधत फर्स्ट फ्लोअरपर्यंत येतो. योगायोगात लायब्ररीचं दार उघडं असल्यामुळे मग आता लायब्ररीच्या या रूममध्ये सुमित्रा आतमध्ये येते. सुमित्रा ज्या वेळेला आतमध्ये येते त्यावेळेला ऋषिकेश दाराच्या बाहेर उभा राहून हे सगळं पाहत असतो, पण आतमध्ये तो काही जात नाही. त्यानंतर मग ऋषिकेश लायब्ररीच्या इथून परत फिरतो आणि परत फिरत मग तो विचार करतो, कदाचित सुमित्रा रणदिवे इथून निघून गेल्या असतील असा विचार करत तो सुद्धा तिकडून आता कॉरिडॉरमध्ये इकडे तिकडे पाहतो आणि लायब्ररीच्या इथून निघून जातो. पण सुमित्रा जी आतमध्ये अडकलेली असते तिला माहीत नसतं ऋषिकेश गेलाय की नाही, म्हणून ती दाराच्या आडच उभी असते. ऐश्वर्या सगळं लांबून पाहत असते आणि ऐश्वर्या विचार करते, ऋषिकेश तर निघून गेलाय, पण ह्या म्हातारीला माहीत नाहीये की ऋषिकेश इथून निघून गेलेला आहे. आणि त्यामुळे आता आपण एक गोष्ट करूया, या रूमला लॉक करूया आणि रूमला लॉक करून आपण तिकडून निघून जाऊया. म्हणून ऐश्वर्या दबक्या पावलांनी तिकडे येते आणि आता ती रूम लॉक करते आणि आता ती सुमित्राला असं भासवण्याचा प्रयत्न करते की ऋषिकेशने रूम बंद केलेली आहे. पण सुमित्राला या सगळ्यामध्ये ऐश्वर्याच्या हिल्सचा टिक टॉक टिक टॉक हा आवाज ऐकू येतो. ऐश्वर्याच्या हिल्सचा आवाज ऐकल्यावरती सुमित्रा विचार करते, नाही नाही, ऋषिकेश मगाशी चालत आला तेव्हा त्याच्या पावलांचा आवाज वेगळा होता, ही कुणाची तरी पावलं आहेत. मग सुमित्रा दार वाजवायला लागते, दार उघडा, दार उघडा असं म्हणायला लागते. पण ऐश्वर्याला मुळातच दार उघडायचंच नसतं आणि त्यामुळे ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता लॉक करून तिकडून निघून जात. मग सुमित्रा त्या बंद खोलीमध्ये अडकते. बंद खोलीमध्ये अडकल्यावरती आता सुमित्राला तिला सफोकेट व्हायला लागतं, तिला त्रास व्हायला लागतो आणि ती आता या सगळ्यामध्ये स्वतःला घुसमट फील करायला लागते. पण तोपर्यंत ऐश्वर्या तिकडून बाहेर पडलेली असते. आता घरी येऊन तमाशा करण्यासाठी ऐश्वर्या मोकळी. मग ऐश्वर्या घरी येते. घरी येऊन ऐश्वर्या काड्या टाकायला लागते. ऐश्वर्या काड्या टाकत आता सांगायला लागते की आई माझ्यासोबत देवळात गेल्या होत्या, पण त्यानंतर मला एक फोन आला होता म्हणून त्यासाठी मी गेले होते म्हणजे ऑफिसमध्ये. त्यानंतर त्या मला देवळाच्या दिशेने त्या जाताना दिसल्या, पण नंतर ज्या वेळेला माझं काम रद्द झालं म्हणून मी देवळात गेले होते तर त्या देवळात नव्हत्याच. मला असं वाटतंय की त्या बहुतेक ओवीला भेटायला गेल्या असतील. अवंतिका म्हणते, जरी ती ओवीला भेटायला आई गेल्या असतील तरीसुद्धा आत्तापर्यंत परत येणं अपेक्षित आहे, बराच उशीर झाला. असं म्हटल्यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, मी दादाला कॉल करून बघतो की ओवी घरी आली का. यावरती चिडलेला सारंग सांगायला लागतो, काही गरज नाही आहे, आत्ताच्या आत्ता मी त्यांच्या घरी जातो.
मग सारंग घरी आल्यावरती इकडे ऋषिकेश जानकीला समजतं की आता इकडे सुमित्रा गायब आहे आणि त्यामुळे मग आता ऋषिकेश हादरतो. आपण ज्या वेळेला इकडे गेलो होतो त्यावेळेला म्हणजे सुमित्रा रणदिवे कुठेतरी नक्कीच लपून बसल्यात. आता जानकीसुद्धा हादरते आणि जानकी विचार करायला लागते की काहीही झालं तरीसुद्धा आपल्याला आता आईंना शोधायला पाहिजे. मग आता ऋषिकेशच्या डोळ्यात पाणी येतं. मग ओवी सांगायला लागते, आई मला ना ज्या वेळेला बाबांना आजीने पाहिलं त्यावेळेला ती कुठेतरी लपून बसली असेल आणि मग ती आता इकडे स्कूलमध्येच असेल का? यावरती ऋषिकेश म्हणतो, ज्या वेळेला मी फर्स्ट फ्लोअरला गेलो होतो त्यावेळेला फर्स्ट फ्लोअरचं लायब्ररीचं दार उघडं होतं. मला असं वाटतंय कदाचित त्या रूममध्येच त्या असतील, पण लायब्ररीचं दार उघडं असेल तरीसुद्धा नंतर त्या रूममधून बाहेर यायला पाहिजे होत्या. त्या रूममध्येच कसं काय राहतील? बाहेर आल्यावरती कुठेतरी वॉचमन गेटवरती असेलच ना, मग त्याने बाहेर काढायला पाहिजे होतं. काय झालं असेल असा विचार करत दोघंजणं खूप अस्वस्थ होतात. जानकी म्हणते, काहीही झालं तरी आपण ताबडतोब स्कूलमध्ये जाऊया. असं म्हणत दोघंजणं स्कूलमध्ये जायला निघतात. इकडे सुमित्रा पूर्णपणे रूम लॉक असल्यामुळे आता ती सफोकेट होते आणि आता बेशुद्ध पडलेली असते. सुमित्रा कोणत्या रूममध्ये आहे किंवा ती कुठे बेशुद्ध पडली असेल किंवा ती कुठे अडकून पडली असेल याचा साधारण अंदाज ऋषिकेशला येतो. ऋषिकेश जानकी धावत स्कूलच्या दिशेने जानकी धावत पळत स्कूलमध्ये येते. वॉचमनची भेट ऋषिकेश पण ज्या ठिकाणी सुमित्रा रूममध्ये बंद होती त्या ठिकाणी धावत पळत येतो आणि तो विचार करतो की कुठे असतील, म्हणजे लायब्ररीच्या दिशेने तो जायचा प्रयत्न. तो धावत पळत लायब्ररीच्या दिशेने येतो आणि आता लायब्ररीचं दार उघडण्याचा प्रयत्न करायला लागतो. पण त्याच वेळेला सुमित्रा चक्कर येऊन कोसळलेली असते. पूर्णपणे बेशुद्ध पडलेली सुमित्रा आता तिची शुद्ध हरपलेली असते. ऋषिकेशला हे सगळं दिसतं. ताबडतोब सुमित्राला आता मात्र तो उठवण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत तिकडे आता जानकीसुद्धा येते. आई आई असं म्हणत सुमित्राच्या तोंडावरती पाणी मारायला लागते. सुमित्राला शुद्धीवरती आणण्याचा प्रयत्न करायला लागते. ती ऋषिकेशला सांगायला लागते, ऋषिकेश ताबडतोब आईंना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊया. मग ऋषिकेश आणि जानकी धावत पळत सुमित्राला हॉस्पिटलमध्ये आणतात. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यावरती आता इकडे सुमित्रावरती उपचार चालू होतात. त्यावेळेला डॉक्टर सांगायला लागतात, फार काही नाही, पण त्यांना त्यांना न सफोकेट झालेलं आहे. जवळजवळ 7 ते 8 तास एकाच रूममध्ये त्या बंद असल्यामुळे ही सगळी गोष्ट घडलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, पण त्या बऱ्या होतील ना? यावरती डॉक्टर सांगतात, हो, आम्ही त्यांना ऑक्सिजन पुरवलेला आहे. त्यांचा BP low होण्यासाठी सुद्धा एक गोळी दिलेली आहे. सध्या तरी त्या आउट ऑफ डेंजर आहेत, पण तरीसुद्धा त्यांना 24 आवर्स आपण अंडर ऑब्झर्वेशन ठेवूया. असं म्हणत इकडे आता ऋषिकेश आणि जानकीला डॉक्टर सगळी कंडिशन समजावून सांग. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या सांगायला लागते, तुम्हाला काय वाटतं, यांनी आईंना कुठेतरी कोंडून ठेवलंय. आईंना या सगळ्यामध्ये त्यांनी आता मला नाही वाटत की आई भेटायला गेल्या होत्या म्हणून त्यांनी शिक्षा दिली असेल. मला वाटते आईंचा जीव धोक्यात आहे. आपण यांच्याविरुद्ध पोलीस कंप्लेंट करूया. असं म्हणत ऐश्वर्या पोलीस कंप्लेंट करण्यासाठी आता मात्र सारंगला तयार करते. अवंतिका सांगते, काय पोलीस कंप्लेंट करणार आहेस ग तू? अगं तुला काय वाटतंय की ऋषिकेश दादांनी आईंना त्रास देण्यासाठी किडनॅप केलंय का? वेड्यासारखं काहीतरी बडबडू नकोस. या सगळ्यामध्ये तूच तूच ह्या फक्त असा विचार करू शकतेस. बाकी कुणीही कुणीही तुझ्या बाजूने साथ देणार नाही. यावरती सारंग म्हणतो, बाकी कुणी साथ दिली नाही तरी तिचा नवरा आहे ना, तिचा नवरा बुगू बुगू करत तिच्या मागावरती जाईल आणि तिच्या मागावरती जाऊन तो ताबडतोब तिला या सगळ्यामध्ये सपोर्ट करेल. तुला काय माहिती आहे अवंतिका? यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, माझ्या नवऱ्याला घेऊन मी पोलीस स्टेशनला चाललेली आहे. असं म्हणत पोलीस स्टेशनच्या दिशेने ऐश्वर्या सारंगला घेऊन तोपर्यंत जानकी ऋषिकेशला सांगायला लागते, घरच्या मंडळींना कळवायला पाहिजे की काहीही झालं तरी आई सुखरूप आहेत. असं म्हणत जानकी ताबडतोब सौमित्राला कॉल करते. सौमित्राला कॉल केल्यावरती तिला आता समजतं की ऐश्वर्या ही गेलेली आहे पोलीस स्टेशनला. सौमित्र म्हणतो, वहिनी आई सापडली तुला? यावरती आता जानकी सांगायला लागते, हो आई तर मला सापडल्यात, आता तुम्ही ताबडतोब भेटायला या. यावरती सौमित्र तिला म्हणतो, या मूर्ख ऐश्वर्याने पोलिसांकडे जाण्याचं नाटक केलेलं आहे, ती पोलिसांकडे गेलेली आहे आणि आता ऋषिकेश दादाविरुद्ध कंप्लेंट करते. जानकी म्हणते, आता ह्या ऐश्वर्याला मी सोडणारच नाही, फक्त एकदा आई शुद्धीवरती येऊ दे. त्यांना मी ॲडमिट केले, त्यानं पूर्णपणे बेशुद्ध होत्या, त्या रूममध्ये गेल्या असतील ह्यांना लपून, म्हणजे ह्यांना बघून, पण त्या रूममध्ये गेल्यावरती त्या तिकडे अडकल्या कशा, ही सुद्धा गोष्ट तितकीच महत्त्वाची आहे ना. मला असं वाटतं या ऐश्वर्याने काहीतरी कारस्थान केले म्हणूनच ती तुम्हाला इतक्या कॉन्फिडेंटली सांगू शकली ना की की या सगळ्यामध्ये आई आमच्याकडे आहेत म्हणून काहीतरी गोंधळ आहे. मला असं वाटतंय काही झालं तरीसुद्धा आता येऊ दे पोलीस, पोलीस इकडे आल्यावरती मगच मी पाहतो काय करायचं ते. असं म्हटल्यावरती आता सौमित्रसुद्धा उलटी चाल करतो आणि सांगतो, वहिनी मी तिकडे पोहोचतोय, तू काळजी करू नकोस. तोपर्यंत इकडे आता सुमित्रा हळूहळू बरी होत असते. सुमित्राला शुद्ध यायला लागते. जानकी तिच्या उशाशी बसून तिची सेवा करत असते आणि त्याच वेळेला सुमित्राला शुद्ध येते आणि ऋषिकेश सुमित्राच्या समोर उभा राहतो. माफ करा सुमित्रा रणदिवे, माझ्यामुळे तुम्हाला तिकडे लपून बसायला लागलं, पण या सगळ्यामध्ये तुम्ही तुम्ही तिकडे आता बंद कशा झालात? कारण मी पाहिलं होतं की या सगळ्यामध्ये तिकडे लायब्ररीचं दार उघडं होतं, म्हणून मला वाटलं की कुणी आत नसेल, काही कामकाज चालू असेल, म्हणून मी तिथून परत फिरलो. आणि त्यानंतर त्यानंतर आता मला समजलं की ज्या वेळेला नंतर तुम्ही घरी आला नाहीत म्हणून मी तिकडे आलो होतो, मग लायब्ररीचं दार बंद कसं होतं? त्यावरती सुमित्रा हळूहळू बोलायला लागते. सुमित्रा सांगायला लागते, लायब्ररीचं दार बंद करणारी ऐश्वर्या होती. ऐश्वर्याच्या टिकटॉक पायाचा मी आवाज ऐकला होता आणि त्यानंतर तिचं बोलणंसुद्धा ऐकलं होतं. आणि आता तिचं बोलणं ऐकत मी या सगळ्यामध्ये फोनवरती तिला बोलताना तिच्या वडिलांसोबत ऐकलेलं होतं. यावरती ऋषिकेश म्हणतो, झालं आता, हिचा खेळ संपला. आणि आता या ऐश्वर्याला तिने पोलीस पाठवलेत ना, या ऐश्वर्यालाच मी आता या सगळ्यामध्ये कसा अडकवतो ते बघ जानकी. बाद झालं. फक्त सुमित्रा रणदिवे, तुम्ही एक काम करा, ऐश्वर्याने तुम्हाला लॉक केलं इतकं सांगाल ना, नाहीतर आता या सगळ्यामध्ये मलासुद्धा जेलची हवा खायला आता कमी होणार नाही, असं म्हणत तो आता सुमित्राला बोलतो. सुमित्रा या सगळ्यामध्ये पोलिसांना आता ऑलरेडी बोलवलं असतं. पोलीस सांगतात, ऋषिकेश रणदिवे, तुमच्याविरुद्ध सारंग रणदिवे आणि ऐश्वर्या रणदिवे यांनी आता कंप्लेंट केलेली आहे की तुम्ही त्यांच्या आईंना आता इकडे तुम्ही किडनॅप केलेलं आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे, त्याच्या आईला मी जर का किडनॅप केलं आहे तर तुम्ही त्यांच्या आईकडूनच आता हे बोलणं ऐकून घ्या, त्यांचं या सगळ्यामध्ये जे काही म्हणणं आहे ते तुम्हाला समजेल. सुमित्राचं स्टेटमेंट काढत आता ऋषिकेश सांगायला लागतो, बघा तुम्हाला जे काही योग्य वाटेल तो निर्णय घ्या. सुमित्रा सांगते, मी माझ्या मुलीला नातीला भेटायला गेले होते, त्यानंतर मी लायब्ररीमध्ये लपले होते. त्याच वेळेला ऐश्वर्याने येऊन तिकडून दार लावलं आणि आता मला तिकडे लॉक करण्यात आलं. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या चांगलीच गडबडते. ऐश्वर्या गडबडते आणि आता ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये धक्का बसतो की काहीही झालं तरी आता आपलं हे सगळं उघडं पडणार. आता मात्र इकडे सारंगसुद्धा येतो. पोलीस सांगायला लागतात, तुमच्याच बायकोनी तुमच्या आईला कोंडून ठेवलं आणि ऋषिकेश विरुद्ध कंप्लेंट करते. ते काही नाही, पोलिसांचा वेळ वाया घालवणं आणि खोट्या कंप्लेंटी करून स्वतः कुरघोडी करण्याच्या आरोपाखाली तुमच्याच बायकोला आम्ही पकडतोय. सुमित्राने साक्ष देत ऐश्वर्याची रवानगी तर जेलमध्ये करणार आहे, पण आता ऋषिकेश आणि सुमित्राचं नातं यामुळे सुधारणार का हे येणाऱ्या भागातच.